हिशोब कधी कुणी मागितला नाही, पण आपण देऊ ना. तुम्ही या चाळीस वर्षाचा घेऊन, आपण येतो चार वर्षाचा घेऊन, तयारी आपली. तुम्ही म्हणले उत्तर द्यायचं, उत्तर मी येतो, त्याला काय, तुम्ही ना काय करू, आम्ही येतो उत्तर, काय असं तयारी आपली, कुठं हिशोब द्यायला, त्याला काय असतं. आणि आजकाल हिशोब म्हणजे कागदपत्र असतो, ते काय कुठं काय माझी म्हणजे चिठ्ठ्या चपाट्यात कधी सगळे कागदपत्र हिशोब आहे. शासनाकडून तुम्ही एक अर्ज दिला माहितीच्या अधिकारात लगेच मिळतो. आणि ह्याला तर शिकवायची गरज नाही, कोणाचे अर्ज कुठे द्यायचे हे माहिती आहे त्याच्यामध्ये. पण जो चुकीचा काम करत नाही तो कोणाला घाबरत नाही. अहो आज जर तुम्हाला सांगतो एवढा तुम्हाला कळवळा असता तर आज आमच्या एम I D सीच्या बाबतीमध्ये तुम्ही निर्णय घेतला असता आणि ते विमानतळ त्या नगरच्या कुठेतरी परिसरात दिला असता, त्या एम I D सीचा विकासाच्या बाबतीमध्ये चालना मिळाली. पण ते विमानतळ तुम्ही इथून पळून नेलं, त्याच्या बाबतीत सांगा ना तुम्ही की तुम्ही आमच्यावर बोलत असताना आज तुमची बाजू देखील तपासून घ्या पहिले आणि मग तुम्ही आमच्यावर बोला. आणि जिथं जाहीर तुम्हाला बोलायचं असेल तिथं बोलवा, प्रश्न उत्तर समोर समोर आपण करू, ती पण आपली तयारी राहील, त्याच्यामध्ये देखील काही दुमत नाही.